नांदूर गावामध्ये समाज मंदिर येथे 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर प्रवरा माध्यमिक विद्यालय येथील लहान मुला मुलींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका माघाडे मॅडम, प्रवरा माध्यमिक विद्यालय यांच्या मुख्याध्यापिका वैशाली गायकवाड व सर्व शिक्षक वर्ग, सरपंच विशाल गोरे, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन गोरे, प्रवीण गोरे, धनंजय गोरे, सनी बारसे, दीपक बारसे आणि लांगरे राजू बोधक, बाळासाहेब आवारे, बाळासाहेब घोडके, नामदेव बोधक, विनोद कोळगे, गणेश वाकचौरे, गणेश बर्डे, संदीप आवारे, अमृत बोधक, श्याम बोधक, प्रभाकर बोधक, राहुल जाधव व आदी गावकरी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षद मखरे.
आपण कशा संदर्भात कार्यक्रम घेतला?
आज महापरिनिर्वाण दिन असल्यामुळं नांदूर येथे आमचे मित्र सनी भाऊ बारशे यांचं प्रत्येक कामात सहभाग असतो. तर सालाबादप्रमाणे आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांनी आज कार्यक्रम घेतला आहे समस्त गावकरी आमच्या इथं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1991 1891 मध्ये झाला आणि त्यांचं निधन झालं 6 डिसेंबर 1956 रोजी. तर त्यांच्या 65 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी इतकं काही करून ठेवले माणसासाठी, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, तर ते सांगण्या म्हणजे शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही, असं काम बाबासाहेबांचं आहे. तर अशा महान व्यक्तीला महापरिनिर्वाण दिनानिमित्त, म्हणजे माणसाला माणूस म्हणून दाखवणाऱ्या महामानवाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम आमच्याकडून, त्यांना कोटी कोटी प्रणाम आम्ही व्यक्त करतो.
6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या गावच्या शाळेने, आमच्या गावाच्या वतीने, ग्रामस्थांनी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केलं.
नमस्कार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.